सकाळचा नाश्ता असो, मुलांचा टिफिन असो किंवा रात्रीच्या जेवणामध्ये झटपट काही बनवायचं म्हटलं तर असे गरमागरम खमंग खुसखुशीत थालीपीठ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट तयार होणारं खुसखुशीत थालीपीठाची रेसिपी. तर इथे आपण आज थालीपीठाची भाजणी न वापरता अगदी घरी असलेल्या साहित्यामधून असे खमंग थालीपीठ कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतले. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इथे बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा 1 वाटी ज्वारीचं आणि 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. आता सारख्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर 1 वाटी बेसन. बेसन घातल्यामुळे थालीपीठ जे आहे ते छान खमंग होतं. तर सगळ्यात आधी आपण इथे थालीपीठासाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर पाव चमचा ओवा यामध्ये घालायचं आहे. आता आपण याचं छान असं जाडसर वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी थालीपीठासाठी लागणारं वाटण तयार करून घेतलंय. अगदी छान जाडसर ठेवायचं म्हणजे त्याचं टेक्स्चर थालीपीठामध्ये खूप छान लागतं. तर आता एका परातीमध्ये आपण जे ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं ते घालायचं आहे, त्याचबरोबर गव्हाचं पीठ आणि बेसन देखील घालू. सगळं प्रमाण आपल्याला या एकाच वाटीने घ्यायचं आहे, त्यामुळे थालीपीठ जे आहे ते छान खमंग रुचकर होतं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, त्याचबरोबर अगदी पाव चमचा इथे मी हिंग देखील घालते, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट. इथे आपण मिरचीसुद्धा वापरले त्यामुळे लाल तिखट तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल, पण थालीपीठ जे आहे ते थोडंसं तिखटच छान लागतं म्हणून मी लाल तिखटसुद्धा घालते. त्याचबरोबर एक मोठा चमचा तीळ, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते देखील यामध्ये घालू. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता हे जे सगळे सुके जे जिन्नस आहेत ते आपण पिठासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे जे थालीपीठ आहे बनवायला खूप सोपे आहेत आणि झटपट तयार होतात. जर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला कंटाळा आला असेल तर असे झटपट होणारे थालीपीठ तुम्ही नक्की करून पहा. झटपट तयार होतात आणि अगदी पोटभरीचा सुद्धा हा पदार्थ आहे. तर आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याचा आपण भाकरीला जसं पीठ मळतो ना अगदी तसंच मळून घ्यायचं. तर इथे बघा हे थालीपीठासाठी पीठ मळून घेतलंय.
जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट देखील नाही मळायचं. तर एक 5 मिनटं आपण हे भिजत ठेवूया. तर इथे पीठ जे आहे ते छान भिजलेलं आहे. तर आता यामधला आपल्याला एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जितपत Thalipith लहान मोठं हवंय तितका तुम्ही यामधला गोळा घेऊ शकता. तर आता बाकीचं जे पीठ आहे ते आपण बाजूला ठेवू. तर इथे मी Thalipith थापण्यासाठी एक सुती कापड घेतलेलं आहे, ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे Thalipith कापडाला चिकटणार नाही. आणि आपण जेव्हा Thalipith जे आहे ते तव्यावरती टाकू तेव्हा कापड जे आहे ते सहज थालीपीठापासून मोकळं होतं. तर आता आपण यावरती अशा पद्धतीने हे जे Thalipith आहे ते छान पातळसर थापून घ्यायचं. Thalipith थापताना पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे Thalipith जे आहे ते सहज पुढं सरकतं आणि अगदी छान पातळ थापलं जातं. तर इथे बघा, हे जे Thalipith आहे मी छान पातळ असं थापून घेतलंय. तर यावरती मी थोडंसं तीळ देखील घालते, त्यामुळे अगदी छान रुचकर लागतं हे Thalipith. आणि हलक्या हाताने आपण हे प्रेस करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी अशा पद्धतीने होल करून घेते बोटाने, त्यामुळे दिसायला देखील सुंदर दिसतं हे Thalipith. तर आता इकडे मी पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवलाय. यावरती एक चमचाभर तेल घालायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा उपयोग करू शकता. तर हे तेल जे आहे ते पसरून घ्यायचं आणि तयार करून घेतलेलं जे थापून घेतलेलं Thalipith होतं ते या तव्यावरती घालूया. तर एक अर्धा मिनटं याला उघडायचं नाही, म्हणजे हे कापड नाही काढायचं. आणि एक अर्ध्या मिनिटानंतर अशा पद्धतीने आपण हे कापड हलक्या हाताने काढून घ्यायचं. तर बघा काय मस्त झालंय, अजिबात रुमाला चिकटलं नाही. तर आता हे जे आपण होल करून घेतलेत ना, यामध्ये आपण थोडं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे Thalipith दुसऱ्या बाजूने देखील छान भाजलं जातं आणि अगदी खमंग रुचकर होतं. तर हे बघा, वरचा भाग हलकासा सुकलाय. आता आपण हे पलटून घेऊ आणि असंच अलटून पलटून आपण दोन्ही बाजूनी छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा काय मस्त झालं हे Thalipith, अगदी झटपट तयार होतं. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा असं Thalipith तुम्ही तयार करू शकता. तर इथे आपलं हे एक Thalipith तयार झालेलं आहे, हे आपण बाजूला काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे Thalipith तयार करून घ्यायचे. अगदी घरी असलेल्या साहित्यामधून जास्त पसारा न करता झटपट हे Thalipith तयार होतं आणि चवीला अगदी रुचकर आणि खमंग लागतं. तर इथे आपलं गरमागरम खमंग खुसखुशीत रुचकर असं Thalipith तयार झालेलं आहे. काय मस्त दिसतंय. या पद्धतीने तुम्ही देखील असं Thalipith नक्की करून पहा. हे Thalipith तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा असं देखील खाल्लं ना तरी अप्रतिम लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.